नमस्कार, टू the point या आमच्या खास कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत वहिदा मुर्तुझा. या Ratnagiri नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे my kokanमध्ये.
नमस्कार.
सगळ्यात पहिला प्रश्न माझा तुम्हाला हाच आहे की तुम्ही महायुतीमध्ये होतात सगळे आणि आता राष्ट्रवादी ही वेगळी झाली आणि तुम्ही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहात. काय नक्की घडलं?
माझे पती 30-35 वर्षापासून शरद पवार गटामध्ये आहेत आणि मी पूर्वीपासून इच्छुक होते, पण आरक्षण पडलं नसल्याकारणाने मला ती संधी मिळाली नव्हती. पण आता आरक्षण पडलं लेडीजसाठी म्हणून मी उभं राहण्याचा निर्णय घेतला, परंतु काही कारणास्तव मला ती उमेदवारी मिळाली नाही, म्हणून मी अजितदादा पवारांच्या गटातून उभी आहे.
तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जात आहात, तर काय तुमच्या मनामध्ये आहे, तुमचं विजन काय आहे, तुम्ही Ratnagiriतल्या जनतेसाठी काय करणार आहात?
प्रथम म्हणजे लहानपणापासून आत्तापर्यंत मी Ratnagiriमध्येच आहे आणि मला Ratnagiri शहराविषयी खूप प्रेम आहे. कारण Ratnagiriमधील बऱ्याच समस्या अशा आहेत की त्या ज्या पूर्वीपासून परंपरागत चाललेल्या आहेत त्या अजूनही तशाच आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर कचऱ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न आणि बऱ्याच काही समस्या Ratnagiriमध्ये आहेत. आणि मी नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर त्या सर्व समस्या पूर्णपणे निवारण करण्याचा माझा ठाम निश्चय आहे.
तुम्ही आता प्रचार करताय, म्हणजे संपूर्ण Ratnagiriतले जे 16 प्रभाग आहेत त्या प्रभागांमध्ये जाताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोकांना बदल हवा आहे. त्या पाठील कारण असं आहे की लोकांच्या ज्या 4 मूलभूत समस्या आहेत, म्हणजे ज्या सुविधा त्यांना ज्या पाहिजे आहेत त्या त्यांना पूर्णपणे मिळत नाहीत. त्यातमध्ये आलं पाणी, कचरा आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे वाहतुकीचा आहे Ratnagiriमध्ये. सध्या Ratnagiriमध्ये गाड्या भरपूर प्रमाणामध्ये आहेत, परंतु त्यांना हे नाही आहे, व्यवस्थित लावण्यासाठी जागा नाही आहे. मी ते सर्व चांगल्या पद्धतीने करू इच्छिते.
मोकाट गुरांचा प्रश्न मोठा आहे शहरामध्ये, त्यासाठी काही विचार आहेत का तुमच्या मनामध्ये?
मोकाट जनावरांसाठी माझ्या मनामध्ये त्यांच्यासाठी रिकाम्या जागामध्ये गोशाळा बांधून त्यांना चारा वगैरे देऊन त्यांची चांगली व्यवस्था करण्याचा माझा मानस आहे.
तुम्ही मगाशी म्हणालात की कचऱ्याची समस्या शहरामध्ये आहे, वाहतूक कोंडीची समस्या आहे, तर आणखी काही अशा गोष्टी आहेत का की ज्या तुम्हाला म्हणजे ज्यांना प्रायोरिटी द्यायची आहे आणि ती कामं वेगवान करायची आहेत?
नगरपालिकेमध्ये जे नागरिक आपल्या काही समस्या घेऊन जातात त्यासाठी त्यांना कमीत कमी 10 ते 12 वेळा फेऱ्या माराव्या लागतात. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर होणारच, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या तत्काळ पूर्ण व्हावं यासाठी फार प्रयत्न करणार.
Ratnagiri नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये जवळपास 6 उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तुम्ही किती आव्हान मानता या सगळ्या उमेदवारांना?
निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि कोणी उभं राहू शकतं. मी निवडून आल्यानंतर रत्नागिरीकरांसाठी जेवढं काही करण्याजोग्य आहे आणि त्याच्याही जास्त पलीकडे करण्याचा मी प्रयत्न असेल माझा.
Ratnagiri नगर परिषदेच्या यंदाच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं वातावरण दिसतं आहे. कोणी फार कोणावर वैयक्तिक टीका करताना दिसत नाहीये, सगळे विकासाचे मुद्दे पुढे घेऊन जात आहेत. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कुणावरती टीका करण्यापेक्षा आपण काय काम करणार आहोत, आपल्याला रत्नागिरीकरांसाठी कोणत्या सुविधा द्यायच्या आहेत त्याच्याकडे माझं लक्ष असेल.
मगाशी तुम्ही सांगितलं की रस्ता, पाणी या मूलभूत गरजांविषयी तुम्ही बदल घडवणार आहात, त्या सुविधा तुम्ही लोकांना उपलब्ध करून देणार आहात, परंतु या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही वेगळं आहे का?
गणपतीपुळ्यामध्ये जे बाहेरून पर्यटक येतात, आता गणपतीपुळ्यामध्ये शेकडो हॉटेल्स वगैरे झालेले आहेत, तिकडच्या स्थायिक लोकांना त्याचा बाहेरून येणाऱ्या पर्यटकांचा खूप फायदा होतो, कारण तिथे ते त्या प्रमाणामध्ये रोजगार वाढलेला आहे. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर रत्नागिरीमध्ये थिबा पॅलेस ते रत्नदुर्ग किल्ला इथे रोपवेची व्यवस्था करणार आहे, जेणेकरून इकडच्या स्थायिक लोकांना त्याचा उपभोग व्हावा. कारण रोपवे बसवल्यानंतर गणपतीपुळ्यामध्ये जे पर्यटक येतात तेच पर्यटक रत्नागिरीमध्ये सुद्धा येतील, कारण तिकड आल्यानंतर रत्नदुर्गावरून जाण्याचा जो, समुद्रावरून जाण्याचा जो आनंद आहे तो घेण्यासाठी इथे पर्यटक वाढतील.
तुमच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल या निवडणुकीच्या निमित्ताने?
मी रत्नागिरीतल्या सुज्ञ नागरिकांना सांगू इच्छिते की यावेळेला जे मतदान तुम्ही कराल ते विचार करूनच करा, कारण रत्नागिरीमध्ये जर तुम्हाला बदल हवा असेल तर तुम्ही तुमचा जो प्रतिनिधी नगर परिषदमध्ये पाठवणार आहात तो चांगला सुज्ञ असला पाहिजे, जेणेकरून तो तुमचं उद्या काम करेल आणि तिथे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही याची रत्नागिरीकरांनी खात्री करूनच आपलं मतदान करावं. मी सुद्धा नगराध्यक्षपदासाठी उभी आहे आणि माझा निशाणी घड्याळ आहे आणि माझं रत्नागिरीकरांना आव्हान आहे की तुम्ही तुमचं अमूल्य मत मला घड्याळ या निशाणीवरती टाकून मला विजयी करावे.
धन्यवाद. या होत्या वहिदा मुर्तुझा, ज्यांनी अनेक मुद्दे आपल्याला सांगितलेले आहेत. त्यांना शहरामध्ये काय करायचं आहे, कोणते बदल घडवायचे आहेत, शहरामध्ये नाविन्यपूर्ण गोष्ट कोणती करायची आहे, या सगळ्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना अशी अपेक्षा आहे की या नगरीच्या त्या नगराध्यक्ष होणार आहेत. आता जी सूत्र आहेत ती जनतेच्या हातात आहेत.